अखेर जाडरबोबला ते मारोळी रस्त्याचं काम लागलं मार्गी रस्त्यातच वास्तुशांती सोहळ्याचा तुकाराम बाबांनी दिला होता इशारा जत तालुक्यातील जाडरपोबला ते मारोळी रस्त्याचं काम रखडलं होतं आंदोलन केल्यानंतर आश्वासन देऊन वर्ष उलटून गेलं तरी काम सुरू होत नसल्याच्या निषेधार्थ त्या मार्गावरील रस्त्यावरच चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्व तुकारामबाबा महाराजांनी गुरुवारी वास्तुशांती सोहळा करून सत्यनारायण पूजा आणि महाप्रसादाचं आयोजन केलं होतं या अनोख्या आंदोलनाची दखल घेत प्रशासनाने तातडीनं काम सुरू केलं आंदोलनस्थळी काम सुरू करण्यासाठी ज्या मशनरी आल्या होत्या त्याचं पूजन करून तुकारामबाबा यांनी आंदोलन मागे घेतलं यावेळी मानव मित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख तथा पुणे येथील मानवाधिकार संघटनेचे संजय धुमाळ उमेश मुल्ला रामलिंग मेडेदार अमृत पाटील महाराज काटे महाराज जवळा तुकाराम जोंधळे नारायण नरळे भारत खांडेकर संतोष चळेकर महेश भोसले सुनील कांबळे आबा खांडेकर मल्लेश हातळे बसू बिराजदार गंगास्वामी सलीम अफराध आदी उपस्थित होते जाडर बोबला ते मारोळी रस्त्याची दुरावस्था झाल्याने सोन्याळ येथे मागील वर्षी नऊ ऑगस्ट रोजी रास्ता रोको करण्यात आलं होतं त्यावेळी अधिकाऱ्यांनी काम सुरू करण्यासाठी आश्वासन दिलं होतं काम सुरू करण्यासाठी रस्त्याच्या कडेला आणि रस्त्यावर अंथरली होती पण त्यानंतर कुठेतरी माशी शिंकल्याने हे काम रखडलेलं आहे काम रखडल्याने या मार्गावरून जाणारे पादचारी आणि वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे काम रखडल्याचं निषेध करत बाबा यांनी आंदोलन पुकारलं होतं मंजुर त्या रस्त्याचं नामनीकरण व्हावं म्हणून आम्ही आंदोलन केला होता त्याचीच दखल घेत प्रशासक व कॉन्ट्रॅक्टर यांनी आज या ठिकाणी दखल घेऊन या ठिकाणी डम्पर आणि साह्यानं कामाची सुरुवात केलेली आम्ही प्रशासकाच व आभार व्यक्त करतो की ज्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी मागणी केली आणि त्या मागण्याची लगेच दखल घेऊन सत्यनारायणची महापूजा व महाप्रसाद देखील आम्ही या ठिकाणी ठेवलेला होता आणि तो महाप्रसाद या ठिकाणी होतोय पण तरी देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो की ज्या पद्धतीनं जर तालुक्यामध्ये जर बघितलं तर अनेक रस्ते खड्डेमुक्त होणं गरजेचं आहे ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरना ज्या पद्धतीने निकम साहेबांनी लवकर ऍक्शन घेऊन खरोखर या कामाची गरज आहे हे समजून आमची व्यथा फक्त प्रशासकांना वेगवेगळ्या माध्यमातून जागृत करणे आहे कोणाला त्रास देणे हा विषय नाही आहे पण ज्या पद्धतीनं प्रशासकांनी जेवढी गांभीर्य घेऊन या कामाची सुरुवात केली असेच काम ज्या ज्या भागामध्ये असतील ते देखील ताबडतोब करावे तेवढीच प्रशासकांना विनंती करतो आणि प्रशासकाच मी मनापासून आभार व्यक्त करतो या ठिकाणी शेतकरी बांधतो ज्या रस्त्यापासून वंचित लोक आहेत हे सगळ्या मंडळींचा मी मनातून आभार व्यक्त करतो की या ठिकाणी मोठ्या संख्येने उपधीत झाले आणि या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि या आंदोलना

दन कऊ लगे ता नाम घ्या श्री चे सजवन होते नाम घेता फुकाचे जीवन करी जीवित्व अनहे पूर्ण ब्रह्मा न वरे जाने जे त्या कर्म भोला पुंडली गोरज अरविंदोल श्री ज्ञानदेव आ राम पांडुरनाथ महाराज की जय गुरु बागडे महाराज की गाडगे महाराज की जेविता जेवता चमत्कार झाला निकम साहेबाचा डंपर पंगती मध्ये आला बोला पुंडली गोरद श्री नागदेव पंडनाथ महाराज की सत्यनारायण झालेलं आहे दंपत आहे आणि काम देखील या ठिकाणी सुरुवात झालेली आहे मी प्रशासकाचं आणि कॉन्ट्रॅक्टर निकम साहेबांच मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय भागराव बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी जत